आम्ही खूप लांब चाललोय. पाय गळून आले, अजून घर आलं नाही आमचं. आम्हाला अजून खूप वेळ चालायचंय, दोन तीन घंटे. बघा, बघू शकताय, खूप छान असा नजारा आहे. या लवकर लवकर फटाफट सगळ्यांनी लाईक कमेंट करा. तुम्ही सगळे आपला लाईव्ह कुठून बघताय नक्की सांगा. लवकर लवकर या. बघा, गाड्या किती फास्ट चालू आहेत. लवकर लवकर या, लाईक कमेंट करा सगळ्यांनी. सगळ्यांचंच welcome आहे आपल्या लाईव्ह मध्ये. युट्यूब फॅमिली कसे तुम्ही सगळेजण नक्की सांगा कमेंट करून. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब ठेवा. दादा, तुमचं welcome आहे आपल्या लाईव्ह मध्ये. लाईक कमेंट करा सगळ्यांनी लवकर लवकर.
मेरा सीधा है आठ बजे बीस मिनट के बाद.
अरे पण काय दिसत नाहीये, मी काय बोलतच नव्हतो.
मोबाईल उजीड दिसतंय ना येडे.
पुढे.
ते समजून डिस्प्लेचा.
चला लवकर लवकर.
बंद कर ना, बंद कर ना, बंद कर, बंद कर, बंद कर.
एवढी लाज वाटते तर करूच नका ना यार, कशाला उगाच.